आपण ते उन्हाळ्यात kairiche panhe प्यायल्यानंतर ते आपले ते उष्ण.
नमस्कार, Ojasvikitchen मी तेजश्री
मी ओजस्वी तुम्हा
तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो.
करतो.
ओजस्वी, काय बनवायचंय आज?
आज कैरीचा सरबत थंड.
कैरीचं सरबत म्हणजे kairiche panhe बनवायचे का आज?
हा. हा.
ओजस्वी, kairiche panhe का प्यायचं असतं ते सांगशील तू?
हा.
सांग बरं.
आपण ते उन्हाळ्यात kairiche panhe प्यायल्यानंतर ते आपले ते उष्णता शरीरात कमी होते.
तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. करूया का रेसिपीला सुरुवात?
हा.
तर इथे मी 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपण याची देठं काढून घेऊयात. देठं काढल्यानंतर या कैऱ्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कैऱ्या घालून कैऱ्या बुडतील इतपत पाणी घालायचं आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर हे डायरेक्ट तुम्ही कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता किंवा डब्यामध्ये. तुम्ही पाहू शकताय आपल्या कैऱ्या छान शिजलेल्या आहेत, थोड्याशा जास्तच शिजल्या गेलेल्या आहेत, एवढ्या नाही शिजल्या तरी चालू शकतात. आता यातला गर आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकताय. तर याचा गर काढून घेणार आहोत आपण. तर इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यावर एक चाळण ठेवलेली आहे आणि या चाळणीमध्ये हा गर काढून घेते. तर गाळून यासाठी घ्यायचा की चांगला आपला मऊसूत पल्प तयार होतो. नाही गाळला तरी चालू शकतो, पण गाळल्यामुळे छान मऊ पल्प तयार होतो. तर कोयला जे काही गर आहे तो पण मी इथे काढून घेते आणि तुम्ही बघू शकताय की कोयचा गर अगदी पटकन निघत आहे. तर चांगला शिजल्यामुळे आंबा गरही व्यवस्थित निघालेला आहे. तर सर्व गर मी असा काढून घेतला. आता कपाच्या साहाय्याने मोजला तर हा अर्धा कप भरला. तर जेवढा आपला पल्प आहे तेवढाच आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर अर्धा कप पल्प आहे म्हणून मी अर्धा कप गूळ घेतला. आता गूळ घातल्यानंतर हा गूळ या पल्पमध्ये आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याआधी मी याच्यामध्ये पाव चमचा घातलं काळं मीठ, तसेच इथे मी पाव चमचा घातलेले आहे काळी मिरी पावडर आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुळाचे सुद्धा खडे नाही राहिले पाहिजे, म्हणजे गाठी नाही राहिल्या पाहिजे. तर एकदम प्लेन असं पल्प आपला इथे तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता हा पल्प रेडी आहे. यातले 2-2 चमचे पल्प आपण ग्लासमध्ये घालून घेऊयात आणि याच्यामध्ये थंडगार असं पाणी घालायचं आहे.
आणि इथे मस्तपैकी आपले kairiche panhe तयार आहेत. यालाच म्हणतात kairiche panhe. हा पल्प तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पन्हे प्यायचे असेल तेव्हा तुम्ही 2 ते 3 चमचे ग्लासमध्ये घालून त्याच्यात पाणी मिक्स करून हे पन्हे तुम्ही पिऊ शकता. तर तयार आहे आपल्या इथे थंडगार पन्हे. चला तर खूप वेळ नाही लागत आहे रेसिपी बनवायला, पटकन होऊन जाते. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपले आंबे शिजून जातात आणि बाकीची प्रोसेसही खूप सोपी आहे. तर नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.